बांधकाम कामगारांसाठी 10 ते 12 योजना सरकारकडून देण्यात येत आहे. या सर्व योजना अगदी त्याच्या पूर्ण फॅमिलीसाठी लागू होतात. म्हणजे एक बांधकाम कामगार आहे तर त्याच्या पत्नीलाही लाभ मिळतो आणि त्याच्या मुलालाही लाभ मिळतो. ते कसा, तर मुलांना स्कॉलरशिप मिळते किंवा आणखी काही लॅपटॉप असेल, टॅब असेल, असे बरेच सारे लाभ हे बांधकाम कामगारांच्या मुलाला मिळतात. तर पत्नीला त्याच्या प्रसूतीसाठी पैसे मिळतात किंवा बाकीसुद्धा पत्नीला लाभ मिळतात. असे बांधकाम कामगारांसाठी 10 ते 12 त्याच्या विथ फॅमिली लाभ मिळत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून आलेली मोठी अपडेट आहे बांधकाम कामगारांसाठी, ती म्हणजे सरकार आता जुलै 2025पासून बांधकाम कामगारांना देणार आहे पेन्शन. या पेन्शनची रक्कम असणार आहे महिन्याला 1000 रुपये. महिन्याला 1000 रुपये पेन्शन हे बांधकाम कामगारांना सरकारकडून मिळणार आहे. या लाभासाठी काही अटीसुद्धा ठेवण्यात आल्या आहेत. त्यासाठी काही कागदपत्रांची गरज आहे. अर्ज भरण्याच्या सुद्धा काही स्टेप आहेत किंवा अर्ज कसा भरायचा हे सुद्धा सांगितलेले आहे. ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये बघणार आहोत. अगदी अर्ज कसा भरायचा किंवा तुम्हाला त्यासाठी अगोदरच कोणकोणती कागदपत्रे तयार ठेवावी लागणार आहेत याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिवाय कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. इमारत व बांधकाम कामगार यांना वेतन देण्याची तरतूद ही आधीपासूनच आहे, परंतु आत्तापर्यंत या लाभाचा GR प्रसिद्ध केला नव्हता आणि म्हणूनच हा लाभ बांधकाम कामगारांना मिळत नव्हता. आता 19 जून 2025 या लाभाचा GR प्रसिद्ध झाला आहे. त्यामुळे जुलैपासून या योजनेचा लाभ हा अटीत बसणाऱ्या म्हणजे ज्या लाभार्थ्यांना पात्रतेच्या निकषमध्ये बसणार आहेत त्याच लाभार्थ्यांना जुलै 2025पासून हा लाभ मिळणार आहे. तसं पाहिलं तर ही पेन्शनची योजना आहे, महिन्याला 1000 रुपयाची पेन्शनची योजना आहे, ते अगोदरच तरतुदीत होती. म्हणजे जे आपण 10 ते 12 योजना म्हटलं त्या योजनेमध्ये ही सुद्धा एक योजना होती, परंतु आत्तापर्यंत त्याचा GR प्रसिद्ध न केल्यामुळे कोणत्याच लाभार्थ्याला याचा लाभ मिळत नव्हता आणि आता 19 जुलै 2025ला याचा GR प्रसिद्ध केला, त्यामुळे आता जुलैपासून या योजनेचा लाभ हा लाभार्थ्यांना मिळत राहणार आहे. महाराष्ट्र व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत पेन्शन मिळण्याबाबतचा GR हा 19 जून 2025चा GR होता. यामध्ये सर्व सांगितले आहे, निकष सांगितले आहेत, कागदपत्रे कोणती लागणार आहेत सांगितले आहेत, अर्जाचा नमुना दिला आहे, तो कसा भरायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे.
सर्वात पहिलं पाहूयात या योजनेचे निकष काय आहेत, जे GR प्रमाणे आहेत. वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. म्हणजे ज्यांना वयाची 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि किमान 10 वर्ष बांधकाम कामगार मंडळातर्फे नोंदीत असलेले, म्हणजे इथे 10 वर्ष पूर्ण झालेले असावे किमान, की बांधकाम कामगार मंडळात त्यांची नोंदणी असावी, याच बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. एकाच कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर दोघांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे पती व पत्नी दोघेही जर बांधकाम कामगार म्हणून काम करत असतील तर त्या दोघांनाही या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर पती किंवा पत्नी यांच्या मृत्यूनंतर या योजनेचा लाभ पती किंवा पत्नीलाच मिळणार आहे. म्हणजे आता बघा, पती किंवा पत्नी आहेत, त्यातील पती जर मृत्यू पावला तर पत्नीला लाभ मिळणार आहे आणि पत्नी जर मृत्यू पावली तर पतीला लाभ मिळणार आहे. या व्यतिरिक्त कोणालाही याचा लाभ मिळणार नाही किंवा घेताही येणार नाही. त्यानंतर अगोदर जर लाभ मिळत असेल तर पुन्हा लाभ मिळणार नाही. म्हणजे निवृत्ती वेतनाचा जर अगोदर लाभ मिळत असेल तर पुन्हा या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. त्यानंतर केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी मार्गदर्शन तत्वानुसार कर्मचारी विमा कायदा 1948 नुसार ज्याचा PF cut होतो किंवा आणखी काही पेन्शन मिळत असेल तर हे लाभार्थी या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. यांना ही जी योजना आहे पेन्शन योजना, महिन्याला 1000 रुपये पेन्शन, ही योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. निवृत्ती वेतनाचे निकष आणि प्रमाण दर. मंडळाकडे नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण किंवा दर आता पाहूयात. म्हणजे तुम्ही एवढ्या वर्ष काम केलं असेल तर तुम्हाला इतकी पेन्शन मिळणार, हे असे दर आहेत ते पाहूयात. जर तुम्ही 10 वर्ष नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला 50% म्हणजे 6000 रुपये पेन्शन मिळणार आहे. त्यानंतर 15 वर्ष ज्यांनी काम केलं आहे त्यांना 75% वर्षाची पेन्शन मिळणार आहे, म्हणजे 9000 रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि ज्यांनी 20 वर्ष काम केलं आहे, नोंदणीकृत बांधकाम कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना 100% म्हणजेच 12,000 रुपयाची पेन्शन ही मिळणार आहे. त्यानंतर अर्ज कसा करायचा हे पाहूयात. संबंधित बांधकाम कामगाराने mahaboko.in या अधिकृत वेब संकेतस्थळावरती अर्जाचा नमुना दिला आहे. संबंधित बांधकाम कामगाराला ज्यांना अर्ज भरायचा आहे त्यांनी क्रोमवरती जाऊन, गुगलवरती जाऊन mahaboko.in या वेबसाईट संकेतस्थळावरती गेला तर तो तिथे तुम्हाला अर्ज मिळेल. तो अर्ज डाउनलोड करा आणि तो अर्ज दिलेल्या माहितीनुसार पूर्ण करा आणि बांधकाम कामगार आणि कल्याणकारी विभागाकडे द्या. हा अर्ज कसा आहे, अर्जाचा नमुना काय आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यापूर्वी यासाठी कोणकोणती कागदपत्रांची गरज आहे ते पाहूयात.
तर बघा, पत्त्याचा पुरावा पहिलं कागदपत्र आहे पत्त्याचा पुरावा, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड चालेल. जन्मतारखेचा पुरावा म्हणून जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा चालेल. त्यानंतर बँक खाते पासबुक, बँक खाते पासबुकची झेरॉक्स ही सुद्धा चालणार आहे. तर ही चार कागदपत्रे आहेत, जी चार कागदपत्रे तुम्ही निकषात जर बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा फॉर्म हा भरता येतो. आता यानंतर पाहूयात अर्जाचा नमुना काय येतो. हा अर्ज असतो तो 3 पानाचा अर्ज आहे. त्यातील पहिलं पान आहे आणि त्यामध्ये पहिल्यांदा सांगितलं आहे बांधकाम कामगाराचं नाव भरायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक, हा नोंदणी क्रमांक तुमच्या कार्डवरती असतो. आधार क्रमांक, त्यानंतर जन्मदिनांक भरायचे आहे, वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्याची दिनांक भरायचे आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी कधी केली होती त्याचा दिनांक. त्यानंतर प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचं ठिकाण, कोणत्या जिल्ह्यातून केली होती ते भरायचं आहे. त्यानंतर नोंदणी कालावधी तपशील जो तुम्हाला स्क्वेअर दिला आहे त्यामध्ये तुम्ही भरून घ्यायचा आहे. त्यानंतर बँक खात्यात तपशील, बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे, बँकेचे नाव द्यायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक द्यायचा आहे. त्यानंतर IFSC code द्यायचा आहे. त्यानंतर कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, होय किंवा नाही याच्यावर टिक करायचं आहे आणि तुमच्या खाली बांधकाम कामगाराचे नाव लिहून तुमची सही करायची आहे. हे पहिलं पेज आहे. आता हे दुसरं पेज आहे. हे दुसऱ्या पेजवरती तुमचं नाव येणार आहे, नोंदणी क्रमांक येणार आहे आणि खाली उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्तांची सही येणार आहे. जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्र जिल्ह्यामध्ये तेथील सही असेल किंवा सरकार कामगार अधिकारी असेल त्यांची सही खाली येणार आहे. आणि हे आहे ते तिसरं पेज आहे, याच्यावरील ही माहिती भरून घ्यायची आहे आणि हा फॉर्म हाच तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथून एक पावती देण्यात येईल, ती पावती तुम्हाला भविष्यातील संदर्भासाठी ठेवायची आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरला आहे याच्या प्रूफसाठी ठेवायचे आहे. तर तुम्हाला समजलं असेल की बांधकाम कामगारांसाठी कोणत्या बांधकाम कामगारांसाठी ही योजना आहे, कोणत्या बांधकाम कामगारांना पेन्शन मिळणार आहे किंवा त्यासाठी कागदपत्रे कोणते लागणार, फॉर्म कसा भरायचा, फॉर्म कुठे सबमिट करायचा याची सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.